तुमचं swad gharcha मध्ये आज आपण मस्त मंचुरियन पकोडा बनवणार आहोत. खूप सोप्या आणि चविष्ट पद्धतीने बनवणार आहोत आणि त्याच्याबरोबर खाणारी आपण मंचुरियन चटणी बनवणार आहोत. चला मग आपण कसे बनतात ते बघूया. आपण त्याच्यासाठी छोटी कोबी घेतलेली आहे, ही आपण खिसून घेतलेली आहे. आणि आता बघू त्याच्यामध्ये काय टाकू. आपण त्याच्यामध्ये 2 चम्मच मैदा टाकणार आहोत. हा आपल्याला लागलं तसं आपण टाकू. त्याच्यामध्ये आपण 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. आता याच्यामध्ये आपण जसं लागेल तसं पाणी टाकून मळून घेऊया, हे एकजीव करून घेऊ आपण हे. आता आपण हा उरलेला मैदाही टाकून घेऊ याच्यामध्ये आणि हे कॉर्नफ्लॉवर पण टाकून घेऊ. मी त्याच्यामध्ये अर्धा चम्मच चायनीज मीठ घेतलेला आहे आणि तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. त्याच्यामध्ये आपण 1 चम्मच सोया सॉस टाकणार आहोत. 1 चम्मच आपण रेड चिली सॉस टाकणार आहोत आणि मी त्याच्यामध्ये अर्धा चम्मच रेड कलर घेतलेला आहे, फूड कलर. त्याच्याने आपल्याला आपल्या मंचुरियनला कलर खूप छान येतो. व्यवस्थित एकजीव मिक्स करून घेऊ आपण हे. आता हे व्यवस्थित आपण भिजवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 1 चमचा विनेगर टाकूया आणि परत एकदा मिक्स करून आपण हे अर्धा तास हे आपण मुरवत ठेवून देऊया. तोपर्यंत आपण शेजवान चटणी करून घेऊ. अर्धा वाटी आपण लसूण घेतलेला आहे. आवडीनुसार अद्रक घ्या, मला अद्रक जास्त आवडते त्याच्यामुळे मी अद्रक जास्तच घेतलेली आहे. 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत मीडियम साईजच्या. आता हे आपण व्यवस्थित पेस्ट करून घेऊया त्याची.
आता आपलं पातेलं गरम झालेलं आहे, आपण त्याच्यात एक पळी तेल टाकू. त्याच्यामध्ये आपण अद्रक लसूण मिरची जी पेस्ट केलेली आपण याच्यात टाकून देऊ. व्यवस्थित हे फ्राय करून घेऊ आपण. अर्धा चम्मच soya sauce, red chilli sauce अर्धा अर्धा चम्मच घेतलेला आहे मी आणि अर्धा चम्मच आपण त्याच्यामध्ये विनेगर घेतलेला आहे. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ आणि मी त्याच्यात थोडासा कलर टाकलेला आहे, का बरं कलरने आपल्या सूपचा कलरमुळे आपल्या सूपचा कलर खूप छान दिसतो. व्यवस्थित मिक्स करून आपण त्याच्यात आता पाणी टाकू. एक चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण पाणी टाकू आणि जोपर्यंत त्याच्यामधल्या गाठी व्यवस्थित हे होत नाही तोपर्यंत आपण मिक्स करून घेऊया. आता हे आपण याच्यामध्ये टाकून देऊ आणि व्यवस्थित मिक्स करून त्याच्यामध्ये आपण आवडीनुसार मीठ टाकू, चवीनुसार. हे जसं घट्ट होतं, जसं तुम्हाला लागतं तसं ते ठेवा. ते आपल्याला हे जास्त पातळही नाही ठेवायचंय आणि जास्त घट्ट पण नाही ठेवायचंय. आता हे 2 मिनिटं होऊ देऊ आपण आणि गॅस बंद करून आपण ते आपलं मंचुरियनचं स्टफिंग तळायला घेऊन घेऊ. तर बघा हे आपल्या अर्धा तास झालेला आहे. आता हे आपण तळायला घेऊया. हे बघा आपण सोडतोय. गरम तेल झालं तेव्हा मस्त सोडू. हे बघू शकता आता आपले Manchurian झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता हे आपले झालेले आहेत.
आता आपण हे जसे काढलेले आहेत तसे आपण हे बघा, हा आपला सूप तयार आहे. हा आपण आता व्यवस्थित याच्यात सर्व करून घेऊ. ऐका ना, तयार आहे माझी Manchurian. बघू शकता सूपही खूप छान झालेला आहे आणि खूप घट्टही झाला, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आणि Manchurian पण बघू शकता कसे आलेले आहे आपले. आवाज बघा त्याचा आणि आतून पण बघा किती छान आहे. हे बघा, असं करून मस्त याच्यात बुडवून आणि याचा आस्वाद घ्या. हे खायला पावसाळ्यात खूप छान लागतात. आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकही करा.